नमस्कार, शिवशंभो या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हनुमान जयंतीनिमित्त हनुमंताचा पाळणा ऐकणार आहोत. चैत्र माशी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र जन्मला, साऱ्या नगरी आनंद झाला, जो बाळा जो रे जो. साऱ्या नगरी आनंद झाला, जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवशी गणगोत बोलवा, काळा टीका हो बाळाला लावा, दृष्ट हो काढा अंजनी माता, जो बाळा जो रे जो. दृष्ट हो काढा अंजनी माता, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे आतुर पाहण्यासाठी सुंदर रूप, गोड गोजिरे अंजनी सुता, जो बाळा जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुता, जो बाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, जग हर्ष पाहुनी मुख, गोड गोजिरे पवन सुता, जो बाळा जो रे जो. गोड गोजिरे पवन सुता, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ, तेजस्वी दिसे सुंदर बाळ, जो बाळा जो रे जो. तेजस्वी दिसे ते सुंदर बाळ, जू बाळा जू रे जू. पाचव्या दिवशी पाहुनी लीला, आशिष देती देव महाबलीला, कौतुक बाळाचे नारद मुनीना, जो बाळा जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनीना, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी हो अप्सरा गाती, बाळासे हा देव अवतारी, जो बाळा जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी किष्किंधा नगर, सुकुमार बाळाची चाले हो चर्चा, अंजनी पोटी जन्मला हिरा, अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो रे जो. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी बाळ तान्हुले, खोडकर खट्याळ खोड्या करे. गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो रे जो. गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी करे नवलाई, लीला पाही हो अंजनी आई. जो जविन्या बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो रे जो. जो जविन्या बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी स्तवन श्रवण करी केसरी नंदन. आनंदे चराचर धरती गगन, जो बाळा जो रे जो. आनंदे चराचर धरती गगन, जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी केली आरास, बाळाला केला वेगळा साज. मनी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो रे जो. मनी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी आई अंजनी, रेशमी पाळण्याची दोरी हलवी. नाव ठेविले बाळ मारुती, जो बाळा जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती, जो बाळा जो रे जो. धन्यवाद.